वाशीतील जुहूगाव इमारतींचं जाळं असलेली एक अशी बजबजपुरी जिथे अनेक अवैध धंदे सर्रास सुरू आहेत. या बजबजपुरीतील संकल्प लॉजवर एक जोडपं आलं होतं, पण अचानक पळापळ सुरू झाली. महिलेचा पार्टनर रूम मधून वाऱ्याच्या दिशेनं पळून गेला. रूमचा दरवाजा कर्मचाऱ्यांनी उघडला तेव्हा त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. का ते पहा. हॉटेलचा रूम बनला मर्डर डेस्टिनेशन. अनैतिक संबंधांचा कळवळा, प्रेयसीचा चिरला गळा. हत्येनंतर प्रियकर फरार, सीसीटीव्हीत हत्येनंतरचा थरार. गर्लफ्रेंडच्या हत्येचा गूढ कायम, परिसरात एकच दहशत. सीसीटीव्हीत कैद असलेल्या या महिलेला आणि तिच्या पुढे डोक्यावर कॅप्टन कॅप आणि सफारी घालून चालत असलेल्या या आरोपीला पहा. सत्तावीस जानेवारीचा दिवस होता. चार वाजून वीस मिनिटांची वेळ होती. हे दोघेही नवी मुंबईच्या जुहू गावातील याच संकल्प लॉजमध्ये दाखल झाले होते. तिसऱ्या मजल्यावरील रूम नंबर तीनशे सहा मध्ये दोघेही शिरले. काही वेळात महिलेबरोबर आलेला हा इसम घाई घाईनं हॉटेल बाहेर निघून गेला. त्यामुळे लॉज चालकांना त्याच्यावर संशय बळावला. त्याच्या रूमची तपासणी करण्यासाठी दोघेही गेले तेव्हा चेहरा बांधून हॉटेलमध्ये आलेली ही महिला बेडवर आक्षेपार्ह अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळली. रूममध्ये सर्वत्र रक्त पसरलं होतं. नजारा भयंकर होता. क्राईम सीन पाहून लॉज चालकांनी तातडीनं पोलिसांना पाचारण केलं आणि घटनास्थळी धाव घेत पोलिसांचा पंचनामा सुरू झाला.
स्पॉटवर गेल्यानंतर आम्हाला तिथे एक महिलेचा मृतदेह रूम नंबर तीनशे सहा सेकंड फ्लोअर येथे मिळून आला. ग गळा चिरलेल्या अवस्थेमध्ये आणि अर्धनग्न अवस्थेमध्ये होता, बेडवर पडलेल्या अवस्थेमध्ये दिसून आला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चौकशी केली असता ते म महिलेचा सदर महिलेचं नाव मंदा सुखदरे, वय वर्ष चाळीस आणि तिचं दुसरं म मंदा सुखदरे उर्फ उमा माळवतकर असे समजून आले, वय वर्ष चाळीस, रेसिडेंट ऑफ नेहरूनगर, जुहू, मुंबई.
महिलेचं नाव मंदा सुखदारे उर्फ उमा असं असून ती चाळीस वर्षाची असल्याचं समजलंय. मंदा मुंबईच्या जुहू नेहरू नगर परिसरातील राहणारी होती. तर महिलेसोबत जी व्यक्ती या लॉजमध्ये दाखल झाली तिचं नाव आहे अशोक दळवी, वय पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान आहे. तपासात हे दोघेही या लॉजमध्ये वारंवार येत असल्याचं रजिस्टरच्या नोंदीवरून निष्पन्न होत आहे. हत्याकांडामागचं रहस्य अद्यापही उलगडलं नाहीये. त्यासाठी पोलिसांनी विविध पथकं रवाना केली आहेत, कारण खुनी पार्टनर फरार झालाय.
तिच्याबरोबर जो इसम होता त्या इसमाने तिचा चाकूने गळा चिरून हत्या तिचा मर्डर केलेला आहे, हे प्रायमा फेसी दिसून आलेलं आहे. सदरचा चाकू त्या रूममध्ये आम्ही हस्तगत केलेला आहे आणि जो आरोपी आहे त्या आरोपीचा शोध चालू आहे. आरोपी आम्ही लवकरच पकडू अशी आम्हाला आशा आहे.
पोलिसांनी मंदाचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रवाना केलाय. घटनास्थळी पंचनामा केलाय. हत्येमागे अनैतिक संबंध हेच कारण असल्याचं बोललं जात आहे, पण यामागचं मूळ कारण दुसरंही काही असू शकतं. त्यामुळे पोलीस याचा उलगडा कधी करणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. घडल्या घटनेनं वाशी परिसरात एकच खळबळ माजली आहे. Suresh Dhas, T V nine Marathi, Navi Mumbai.